झिरो पेंडन्सी उपक्रम प्रभावीपणे राबवून जनतेला पारदर्शी आणि गतिमान प्रशासन देण्याची जबाबदारी महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतली पाहिजे, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. महसूल सप्ताहाच्या शुभारंभ प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान वर्षभरात उत्कृष्ट काम करणाऱ्या महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
1 ते 7 ऑगस्ट या कालावधीत राज्यभर महसूल सप्ताह साजरा केला जाणार आहे. या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रम, शिबिर आणि महसूल अदालतीचं आयोजन केलं जाईल. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या उपस्थितीत महसूल सप्ताहाचा शुभारंभ झाला. महसूल प्रशासनानं झिरो पेंडन्सी उपक्रम प्रभावीपणे राबवून नागरिकांना जलद गतीनं सेवा द्याव्यात, पारदर्शक, कार्यक्षम आणि गतिमान प्रशासन असल्याचं आपल्या कामातून सिद्ध करावं, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. महसूल हा व्यवस्थेतील अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन डिजिटल आणि सुलभ प्रक्रियेच्या माध्यमातून जनतेच्या कामांची निर्गत करावी, असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी केलं. यावेळी उत्कृष्ट काम करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, स्वप्नील पवार, नायब तहसीलदार दिगंबर सानप, विष्णू बुटे, ऋतुराज निकम, सह दुय्यम निबंधक ND Gondhali, सहाय्यक महसूल अधिकारी गणेश बर्गे, राजन नाळे, स्वरूप पाटील, संदीप पाटील, प्रणाम भगले यांच्यासह 35 कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, मुद्रांक सह जिल्हा निबंधक बाबासाहेब वाघमोडे, भूमी अभिलेखचे शिवाजी भोसले यांच्यासह महसूल अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.